दे इकडं.
आई, चकली कुठे आहे? चकली, चकली. हा? चकली संपली.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ.
Bell bell bell.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला निघालो आम्ही, बाय.
Bye bye.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. जुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत काढी.
कोण तिथं बसत? हा, तिथं कोण?
खाल्यानंतर मग मोबाईल
हा, तिथं कोण बसत?
पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. जुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत गाडी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. नाही नाही, काय म्हटलं रे? नमस्कार सर्वांना मित्रांनो.
तसंच करायचं.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अश्विनी सोमोशी कॉमेडी चॅनल आहे आपलं. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
ते आई चपाती किती प्रवास चालणार हे?
बस नाही, ट्रेन आहे. श्री स्वामी समर्थ सर्वांना मित्रांनो. श्री स्वामी समर्थ.
अरे,
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, शुभ दुपार.
You that's like I jump.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. या जेवण करायला, दुपारचं जेवण करायला.
I I रुमाल दे. हात पुसायला रुमाल दे.
इरेल शेख हाय
हा रुमाल हात पुसायला.
हाय हाय सर्वांना. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अडकले बघ. छान छान कॉमेंट्स करा.
तर नाईट का होणार?
टाइम आहे अजून.
ते रा- नाही, असं ते येऊन रात्री होत ना, ते का होणार?
हम्म. श्री स्वामी समर्थ सर्वांना मित्रांनो, जय शिवराय. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
फर्स्ट टाइम गेलो होतो ना.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. होऊ शकता. जुक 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 आगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत गाडी, पळती झाडे. श्री स्वामी समर्थ सर्वांना. कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर कॉमेंट करा, छान छान कॉमेंट्स करा. एंजल ताई हाय दादा, बोला बोला ताई. ट्रेनचा प्रॉब्लेम आहे ताई. वा, मुलींना दहाच मिनिटं झाले बसून ट्रेन मध्ये, लगेच भूक पण लागले.
हा, आईनेच दिलं जॉब.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ सर्वांना. जुक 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 आगीन गाडी, धुरांचे गाडी,
आता जेवण झाल्यावर घ्यायचं.
मला जाऊया
मामा.
मामाचा गाव. कॉमेंट्स करा मित्रांनो, कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. झालं का सर्वांचं दुपारचं जेवण?
आमचं चाललंय.
पूजा ताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
चला बिगी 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 बिगी. चला तुम्हाला कर्नाटकचं दर्शन कर्नाटकचं दर्शन देत आहे. कुठं चालला रे? गावाला चाललो रे, गावाला चाललो, गावाला चाललो, गावाला चाललो आम्ही.
गावाला येऊ राहिलो तुमच्या.
तुमच्या गावाला येऊ राहिलो आम्ही. नारळाची झाडं पाहू शकता. झुक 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 अगीन गाडी, धुरांच्या रेषा हवेत गाडी. नाही नाही, गाडी चालू आहे, थांबा, आई आई येईल.
बाबा आता
कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो.
नमस्कार.
ओय राजू प्यार ना करियो करियो, दिल टूट जाता है. पुण्या गावाच आलं पाखरू, पुण्या गावाच आलं पाखरू, बसलय डौलात, खोदू खोदू हसतय गालात. बसतय डौलात, खोदू खोदू हसतय गालात.
ही माझी
पुण्या गावाच आलं पाखरू, पुण्या गावाच आलं पाखरू, बसलय डौलात, खोदू खोदू.
ती माझी नव्हती गाडी.
श्री जय शिवराय मित्रांनो. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हम्म?
जेव्हा
भूक नाही
हा डॅडी.
जेवलेलो मगाशी मी. कमेंट्स करा मित्रांनो. कमेंट्स का नाही करत तुम्ही? कंटाळा आला का तुम्हाला? कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा.
व्हिडिओ.
श्री स्वामी समर्थ सर्वांना, श्री स्वामी समर्थ. चला बिगी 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 बिगी, चला सर्वांनी गावी चाललोय, चला सर्वांनी आपल्या गावाला चला सर्वांनी. कॉमेंट्स करा, कॉमेंट्स करा. झोपले का सगळे?
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
पाय काढा, पाय काढा, पाय काढा.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. कोकोनट ट्री पाहू शकता. कॉमेंट्री कर ग परी, कॉमेंट्री कर ना.
हा
कॉमेंट्री म्हणजे बाहेरच हे पाहून बोलत राहा ना, म्हणजे तुला काय काय दिसतंय ते बघ.
river river
कशी आहे रिव्हर,
in that is water, train station,
tree कसले दिसतात,
train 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 train.
Tree कसले दिसतात, ट्री ट्री.
मला जाऊया.
कमेंट्स करा मित्रांनो, कमेंट करा. नवीन असाल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
गावाला जाऊया.
चॅनल नवीन असाल करा, म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
कुठे आहे?
हे काय, शुभ दुपार सर्वांना मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी चॅनल आहे आपलं. चॅनल वरती जाऊन व्हिडिओ चेक करा. इकडे दे, तिच्या नाही तुझ्याकडे. थांब जरा एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट, एक मिनिट. आई आई मला
कुठलं स्टेशन आलं?
कोणतं स्टेशन आहे?
कोण खायला मी नाही खायला. ते असं ते होते ना.
आता एक दोन द्या, मग नंतर देते तुम्ही बोलून. आता थोडं रेस्ट करा ना. शिला परत नाही आणायला सांगते.
ते ना बघ, ते ते तू एक
हाय, लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद राजू दादा. चला चाललो गावी, निघालो गावी, आपल्या गावी, आपल्या गावी निघालो. राजू दादा ट्रेन मध्ये आहे. Like done. Kallappa भाऊ लाईक डन केलं म्हणतात, धन्यवाद. कुठं आले आता? आता निघालोय. आवाज कमी करा रे. आताक्षी निघालो आहे मँगलोर मधून. सर्व हिरवगार निसर्ग आहे. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा चॅनलला. रेल्वे पळत नाही.
रेल्वे पळले का मग?
Like done. पळल पळल पळल, सिग्नल आलाय,
काय
सिग्नल आलाय, पळल. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
कुठलं स्टेशन? स्टेशन कुठलं नाही?
बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील.
राजू भाऊनी लाईक केलं ना? नाही पडले पडले होते ना आता.
मला आल्यावर कळवा, मी आहे ओतूरला बहिणीकडे. ओके ओके राजू दादा.
कुठून
जोकट्टे जोकट्टे.
वॉटर पाहिजे का? नॅपकिन तरी आहे ना.
परत.
सविता ताई काय म्हणतात? हॅपी जर्नी वहिनी साहेब, दादा साहेब.
धन्यवाद धन्यवाद ताई, धन्यवाद. समर्थ.
पूनम ताई धन्यवाद.
धन्यवाद ताई.
येतोय, ट्रेन मध्ये आहे.
बघा, बाहेरचा व्ह्यू बघा जरा. हॅपी जर्नी म्हणतात, धन्यवाद.
पण अजून नाही घेतली काही नाही.
कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. मस्त एन्जॉय करून या सुट्ट्या, आम्ही पण येतो. हो हो हो.
चालतंय मग, बाय सर्वांना. लाईक
बाय. चला, लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद ताई.
तीन जणांनी केलं, एकच लाईक दिसतंय.
ओके, चला बाय सर्वांना.
झालं.